प्रक्रिया केंद्र शहरामध्ये कुठंच नाही आहे, तर मग आपण दूध प्रक्रिया केंद्र कसं काय त्या ठिकाणी आपण डायव्हर्ट करतो, बदली कसं काय करतो?
बरं,
जर आपल्या याच्यामध्ये नाहीच आहे, आपले जे काही आरक्षण बदलाचे विषय आहे, म्हणजे आपण ज्या काही विषयामध्ये आरक्षण बदली करत असतो, तर समजा आपण खेळाचं मैदान असेल त्या ठिकाणी आपण दवाखाना करू शकतो, दवाखाना असेल त्या ठिकाणी आपण अग्निशामक करू शकतो.
ठीक आहे, असं तुमचं म्हणणं आहे का? हा मुद्दा लिहून घ्या. हं, हं.
म्हणजे ही जी आपली सूची आहे.
हां, एक माणूस बसा प्लीज, आणि तुम्हाला बोलवतो बाकीच्यांना.
तुम्ही थांबा ना, तुम्ही थांबा ना बाहेर,
हा, त्यांना थोडंसं अडचण वाटते तर त्यांना बसू द्या.
थांबा ना, थांबा त्यांना अहो तुमची सूचना बाहेर नंतर आहे.
हा, एकेकांना बोलवतो,
आवाज येणार नाही.
नाही नाही, थांबा ना, तुमची सूचना नंतर घेतो सर आम्ही.
एका वेळी नाही,
थांबा ना, एक 10 मिनिट, एक 5 मिनिट तुमची हरकत आहे ना.
एक 5 मिनिटं बसा.
तुम्ही या सांगितलं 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 सर, त्यांना एक स्टूल द्या.
थोडं बसायला नागरिक जास्त असतील तर खुर्च्या कमी आहेत.
स्टूल
शैलेश, तिकडे माझ्या रूम मध्ये बसू वाटलं तिकडे.
हो, एक चेअरवर नाही बसताना स्टूल द्या, स्टूल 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 द्यायला हो देतो म्हणजे त्यांची हरकत आहे सर.
नाही सर, व्हीलचेअरवर राहते मागं.
एक स्टूल द्या.
हा, ऐका ना, एक एक बसू द्या ना. बसा बसा, या इथं बसा.
बसा, मागं बसा जरा,
तुम्हाला पायाला प्रॉब्लेम आहे बसा.
तिथं तिथं बसा ना. हा बसा तिथं.
तर याच्यामध्ये जे काही आमचं म्हणणं काय आहे की जर त्या ठिकाणी आपण दूध प्रक्रिया केंद्र करतो, ही दूध प्रक्रिया केंद्र हे शहरामध्ये कुठंच कुठल्याच सूचीमध्ये बसत नाही, तर मग आपण दूध प्रक्रिया केंद्राचं तिथं बदल कशा पद्धतीने का करतो?
बर. हम्म.
शहराला किंवा तेथील नागरिकांना, युवकांना मैदानाची जास्त गरज आहे का या दूध केंद्राची जास्त गरज आहे? शहराच्या वाढत्या शहराच्या गरजेनुसार जर बघायला गेलं तर आपल्याला मैदानाची आवश्यकता आहे.
मैदानाची आवश्यकता
तिथं अत्याधुनिक क्रीडा संकुल तयार होईल सर,
हम्म.
आणि आता कसं होतं साहेब, आपण गावं समाविष्ट करून घेतली, या आत्ता जी काय आपली नव्याने गावं समाविष्ट झाली, ह्या नव्याने समाविष्ट झालेल्या गावांमध्ये सगळ्यात जास्त भाग समाविष्ट कुठला झाला तर आमचा झाला कात्रजचा.
एक आदर्श क्रीडा संकुल तयार होईल.
त्याच्यामध्ये जवळजवळ 8 गावं समाविष्ट झाली आणि त्याच्यामध्ये 6 वाड्या आहेत, पुजरवाडी, निंबाळकरवाडी, भिलारवाडी, मांगडेवाडी, जांभूळवाडी, कोळेवाडी आणि 2 आंबेगाव.
सगळ्या
म्हणजे ह्या 22-23 गावांमधला सगळ्यात जास्त 8 गावांचा पार्ट हा कात्रजच्या भागामध्ये आहे.
कात्रजच्या
आणि ह्या 8ही गावांमध्ये 2 आंबेगाव जो सोडले, आंबेगाव खुर्द आणि आंबेगाव बुद्रुक, ह्यामध्ये 90% जागा संपल्यात, 90% बांधकामं पूर्ण झालीत लोकांची. आता ही वरच्या ज्या 6 वाड्या आहेत, त्या 6 वाड्या, 6च्या 6 वाड्या डोंगरामध्ये आहेत. त्यामुळे या 6 वाड्यांमध्ये कुठलंही मैदान पुढं भविष्यात आपण करू शकणार नाही.
होणार नाही.
आणि ही एकमेव जागा आहे, गेल्या 35-40 वर्षापासून ही जागा पुणे महानगरपालिका, ही जुनी महानगरपालिका आहे, ही कात्रज दूध डेअरी. जर 30-40 वर्षापासून या ठिकाणी मैदानाचं आरक्षण होतं म्हणून त्या जागेवरती ती लोक आजपर्यंत काय करू शकले नाहीत. भविष्यात आपण जर
नाही, याला आधी आरक्षण होतं का माहिती नाही.
नाही ना, नाही नाही
आधी नव्हतं.
नाही नाही, आधी नव्हतं.
आरक्षण आपण टाकलेले
हां, आपण टाकलं आणि ते टाकलंय तर ते राहू द्या आणि मैदान हां तुम्ही म्हणताय मैदान आवश्यक आहे असंही त्यांना शासनाने भूखंड दिला.
असं मैदान आवश्यक आहे अशी तुमची भावना.
आहे ना. आणि दूध प्रक्रिया केंद्र करायचं असेल ना, आज विचार करा शहराच्या दृष्टिकोनातून आज शहराची वाहतूक समस्या काय झालेली आहे.
हां,
जर उद्या दूध प्रक्रिया केंद्र त्या ठिकाणी मोठं झालं तर अजून तिकडे टँकर्स येणार, वाहतूक वाढणार अजून त्या ठिकाणी. आता कात्रज दूध डेअरी भाग म्हणजे हा शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये आलाय फार, आणि जर तो तिथं अजून यांची टँकरची संख्या वाढली, यांची वाहतूक वाढली, असं होणार आहे का की ते कुठंतरी पुण्याच्या बाहेर कुठंतरी शहराच्या बाहेर कुठंतरी टाकी बांधणार आहेत, तिथून दूध पाईपलाईन आणणार आहेत. वाहतुकी करण्यासाठी त्या गाड्या येणार ना त्यांच्या आतमध्ये. त्या गाड्या आतमध्ये आल्या की परत एकदा कात्रजचं ऑलरेडी ट्रॅफिकचा प्रश्न आमचा फार गंभीर झालेला आहे. त्यामुळं अजूनही या ठिकाणी वाहतुकीची समस्या आमची खूप मोठ्या प्रमाणात वाढेल. त्यामुळं आमचा ह्या विषयाला विरोध आहे. आणि सगळ्या बाजूनी जर पाहिलं आपण आत्तासुद्धा साहेब त्या कात्रज दूध डेअरीचा ज्या टायमाला बॉयलर चालू होतो, भयानक घाणेरडा वास संध्याकाळच्या वेळेस त्या ठिकाणी पसरतो.
अच्छा, बॉयलरचा वास येतो काय?
त्यांच्या प्रक्रिया जी होते ना त्याचा वास
हा,
दुधावरती जी प्रक्रिया केली जाते, आसपास तुम्ही जर जाऊन पाहिलं तर श्रीराम दर्शनच्या सोसायटीमध्ये जर आपण चौकशी केली किंवा सावंत साहेबाच्या बाजूला जरी चौकशी केली तर संध्याकाळच्या वेळेस इतका घाणेरडा वास त्या ठिकाणी सुटतो त्यांचा.
येतो. बाजूला जर गेलं तर त्याचा वास खूप येतो. STP plant,
त्यांच्याकडं प्रक्रिया आहे त्यांच्याकडं, पण त्यांचा प्लांट जो आहे तो प्लांटचा वापर करत नाहीत ती लोकं.
STP plant.
त्यामुळं प्रचंड घाणेरडा वास आज त्या समोरच त्यांच्या भिंतीच्या मध्ये जेव्हा आता आपण आत्ता मध्यंतरी DP घेतला ताब्यामध्ये, त्याच्या
चालेल.
आजूबाजूला सगळ्या.
समोरची जी स्कीम आहे अक्षरशः त्या वासामुळं एकही फ्लॅट तिथला गेलेला नाही. इतका घाणेरडा संध्याकाळच्या वेळेस वास येतो. त्यामुळं एक तर तो एक विषय दुर्गंधीचा, शिवाय तिथं पाण्याची प्रॉब्लेम आहे. आज आमच्या भागाला पाणी नाही आहे कात्रज परिसरावर, आणि दूध प्रक्रिया केंद्र चालवायचं म्हटलं तर फार मोठ्या प्रमाणात पाण्याची व्यवस्था लागते. पाणी असल्याशिवाय कुठलंही तिथलं विषय चालणार नाही आहे, कारण त्यांचं जे काय प्रक्रिया करायची ते धुणं असेल काय असेल यासाठी पाणी मस्त आहे. आत्तापर्यंत ती लोकं कात्रजच्या तलावातनं पाणी घेत होते, परंतु आत्ता कात्रजचा तलाव 100% दूषित झालेला आहे खालचा. त्यामुळे त्या तलावात आता पाणीच राहील ना, आपण पाणी ठेवत नाही आहे त्या तलावात, कारण आता तिथं एवढ्या मोठ्या प्रमाणात जलपर्णी झालेली आहे आणि सगळं पाणी ज्या कात्रजच्या खालच्या तलावात येतं ते सगळं 100% दूषित पाणी आहे ते सगळं. त्यामुळे त्यांनी आता तिथलं पाणी उपसण्याचं बंद केलं आहे. ते पाणी एकतर कात्रज दूध डेअरी आणि भारतीय विद्यापीठ ह्या दोन ठिकाणात ते पाणी जात होतं, पण आता त्यांनी ते पाणी दूषित झाल्यामुळे त्यांनी ते पूर्णपणे बंद केलेलं आहे. त्यामुळे आता जो काही लोड येतो हा सगळा कॉर्पोरेशनच्या पाण्यावरती आहे.
कॉर्पोरेशनचे
आता आपण एक विषय अजून एक होतो की आपण आता ज्या ठिकाणी आरक्षित जागा आहे, आता एक आमच्याकडे आहे की मथे पाटील निंबाळकर म्हणून पण आलेले, ह्यांच्या जागेवरती साहेब डीपी टाकलेले आहे.
आहे.
त्या डीपीचा आता त्यांना 3 पट टॅक्स, डीपीमध्ये त्यांचे शेड आहेत जुने, मग डीपी म्हणजे थोडक्यात आपण रस्ता टाकला, त्यांच्या जागेवरती आरक्षण टाकले, त्यांना 3 पटीने टॅक्स आलाय. आता महानगरपालिका 50-54 लाख रुपये त्यांना टॅक्स भरायचा आहे. मग या ठिकाणी कात्रज दूध डेअरीने या आरक्षणाच्या जागेवरती इतकी वर्षे जे काही बांधकामं केली ह्या बांधकामांना टॅक्स लावलेला आहे का? ह्या कुठल्याही बांधकामांना इथं आतमध्ये महानगरपालिकेचा कुठलाही टॅक्स नाही आहे. जर आपण त्या ठिकाणी ती आरक्षित जागा होती, आरक्षण आपण त्याच्यावरती टाकलं होतं, जर सामान्य नागरिकांना जर त्याच्यामध्ये आपण तिकडं त्यांच्या जागेवरती रस्ता टाकला, त्यांनी त्याच्यामध्ये शेड होते, आपण नंतर त्याच्यावर डीपी टाकला समाविष्टमध्ये, तर आता पण त्यांच्या जागेवर डीपी असेल 54 लाख रुपये, ती लोकांना आता 3 पट आलाय. कालच्याला अख्खे सगळे दुकानं सील झाली त्यांचे. मग ह्यांना आपण यांच्यावरती टॅक्स लावणार आहे का नाही? याच्या आतमध्ये मोठे मोठे शेड्स बांधलेले आहेत, कमर्शियल प्रोजेक्ट भरपूर आहेत त्यांच्या आतमध्ये, जवळजवळ मला वाटतं 24 शेड दुकानं बांधलेली आहेत 24 आतमध्ये. मग या दुकानांना टॅक्स आहे का नाही? मागं 2 ठिकाणी 3 ठिकाणी त्यांचे पार्लर आहेत, आईस्क्रीम पार्लर जे की टोटली कमर्शियल आहेत. मग या आईस्क्रीम पार्लर आत्तापर्यंत आपण टॅक्स लावला का? म्हणजे हे जे काय आतमधल्या इलिगल ॲक्टिव्हिटीज ज्या चालू आहेत ह्या इलिगल ॲक्टिव्हिटीजकडे आपण काही न पाहता जर आज आरक्षण उठवलं साहेब, 9 एकर दक्षिण पुण्यामध्ये परत जागा मिळणं आमच्या भविष्यातील, म्हणजे आम्ही 15-15 वर्ष नगरसेवक असल्यामुळे भविष्यात पोरं जर आमची पोरं मोठी झाली तर ती पोरं आम्हाला प्रश्न विचारतील खेळासाठी आम्हाला मैदान कुठे? एक होळकर गार्डनमध्ये 1 एकर जागेमध्ये साहेब मी तिथं फक्त मैदानाची जागा ठेवली आहे, ते पण उद्यान आहे, गार्डन आरक्षण आहे. आणि ते गार्डन आरक्षण साहेब तुम्ही 2012ला मला सहकार्य केलं, जो आपला डीपी झाला त्याच्यामध्ये ते स्कूल रिझर्वेशन होतं, ते तुम्ही लोकांनी मला ते गार्डन करून दिलं, त्यामुळे त्या 4 एकरावरती आपण एक गार्डन करू शकलो.
तिथं त्यातही पीजी केलं ते आपल्याला
एक आता तिथं फक्त 1 एकर जागेमध्ये एक मैदान आहे. तुम्ही रविवारी साहेब येऊन बघा, अक्षरशः लिटरली पोरांचे नंबर्स लागलेले असतात, 2 तास आम्ही, 2 तास तुम्ही, 2 तास.
<coughs> खेळण्याकरता
मग जर हे 9 एकराचं गार्डन जर आम्हाला मिळालं तर आम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मुलांचे खेळ होऊ शकतात, तिथं जॉगिंग ट्रॅक मोठा होऊ शकतो. आणि ह्यांनी दूध प्रक्रिया केंद्र हे शहराच्या बाहेर आता जो रिंग रोडचं काम चालू आहे, ह्या रिंग रोडच्या इथं कुठे ह्या लोकांना, जसं आता गुगळेला आपण 22 कोटी रुपये देतोय त्याची जागा ताब्यात घेऊन, मला वाटतं ह्यांना सुद्धा त्यांच्या रेडी रेकनरप्रमाणे जो पैसा असेल, जे पैसे असेल, महानगरपालिकेने खुशाल त्यांना ते पैसे 2 पट 3 पट काय असतील ते द्यावेत, त्यांनी रिंग रोडला जागा घ्याव्यात आणि ती जागा आपण ॲक्वायर करून साहेब आमच्यावरती तेवढी मेहरबानी करावी की आम्हाला आमचं मैदान जे आमच्या हक्काचं आहे ते मैदान आम्हाला दक्षिण पुण्यातल्या लोकांना याच्या पुढं आपलं महानगरपालिकेचं बजेट साहेब 9,000 कोटीवरनं 50,000 कोटी जाईल, परंतु पुढं कात्रजच्या पुढं जो काय आहे कात्रज घाट आहे, त्यामुळे त्या घाटाच्या पुढं आपल्याला जाता येणार नाही आहे.
आणि ॲक्वायर करावे.
सगळ्या प्रॉपर्ट्या पुढच्या ह्या जी गावं आता 6 गावांची मी जी नावं घेतली या 6ही वाड्यांना अक्षरशः म्हणजे अर्धा किलोमीटर सुद्धा गावठाण नाही आहे या गावांना, त्यामुळे आजूबाजूला 100% सगळा डोंगर आहे, त्या डोंगरामध्ये कुठेही आपण एक सुद्धा मैदान भविष्यात करू शकणार नाही. त्यामुळे हे एकमेव मैदान असे
त्यामुळे हे मैदान असलं पाहिजे
हे मैदान राहावं ही आमची तुमच्या भागातल्या नागरिकांची, ते ॲक्वायर करून त्यांना जे काही पैसे द्यायचे असतील त्यांना ते खुशाल त्यांना पैसे द्यावे.
आणि ॲक्वायर करावं असं डेव्हलप करावं.
आणि त्याच्यामधनं डेअरीने आता आमच्याकडे जी माहिती आहे की या ठिकाणी ही लोकं जे काही आपण आत्ता दूध प्रक्रिया केंद्र करतोय, हे दूध प्रक्रिया केंद्र केल्यानंतर ना हा पूर्णपणे हे आरक्षण बदलल्यानंतर तो त्यांचा अधिकार असणार आहे की ते दूध प्रक्रिया केंद्र करायचं का दूध प्रक्रिया केंद्राच्या खाली मॉल करायचं. मग जर 20-25 लोकांच्या प्रॉपर्टी आणि जे 20-25 संचालक आहेत त्यांचे, ह्या 20-25 संचालकांच्याच वर्षानुवर्षे त्यांच्याच फक्त फॅमिलीचं बघत राहायचं का? आसपास ज्या शेकडो फ्लॅट आहेत, म्हणजे आज नुसतं वंडर सिटीचं जर आपण काउंटिंग करायचं म्हणलं 700-750 फ्लॅट वंडर सिटी आहेत, सावंत साहेबांचे 700-750 फ्लॅट आहेत, म्हणजे त्याच भागामध्ये साहेब कमीत कमी 4, 4.5, 5 हजार फ्लॅट आहेत त्या भोवताली, नुसतं त्या आरक्षणाच्या भोवताली फक्त. मग ह्या लोकांना कुठेही खेळायला मैदान राहील, कारण या सगळ्या जुन्या डेव्हलपमेंट झालेल्या स्कीम आहेत. तिकडं आपल्या पहिलं पाण्याचा आपण त्याला काय लो वॉटर झोन होता, त्यामुळे श्रीराम दर्शन सारखी सोसायटीत आपण पाहिली 200-250 फ्लॅट आहेत, पण 3 मजलीच्या पुढं स्कीम झालेल्या नाही आहे. भविष्यात त्यांनी जर रिडेव्हलपमेंट काढली आणि ती रिडेव्हलपमेंट काढल्यानंतर त्यांच्या जर हायराईज बिल्डिंग झाल्या तिकडे, तर मग त्या लोकांना मैदान कुठं मिळणार आहे? ती लोकं राहायला आल्यानंतर ना ह्या दूध प्रक्रिया केंद्रामुळे एक नाही, एकतर आमचं हक्काचं मैदान जाणार, दुसरं आमच्या पाण्यावरती लोड येणार, तिसरं आमच्या वाहतुकीवरती लोड येणार आणि चौथं त्या ठिकाणचं प्रदूषण वाढणार. ह्या गोष्टींवरती एकंदर फक्त एकच विषय होत नाही, याच्यापासून अनेक नागरिकांना त्याच्यापासून अडचण होती आहे. तुम्ही त्या भागाचा स्थानिक नगरसेवक या नात्याने बाकीच्या नागरिकांच्या आम्ही तुम्हाला हरकती दिलेल्या आहेत, आपण याचा सारासार विचार करावा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आरक्षण उठवू नये.
दुसरा एक विषय असा आहे, जवळपास 2 लाख लोकसंख्या असणाऱ्या त्या एरियाच्या मधोमध एक ग्राउंड आहे. ह्या ग्राउंडच्या भोवती आम्ही एक मानवी साखळी तयार करून आंदोलन केलं होतं, मोर्चा केला होता, ह्या आरक्षण उठवण्याला विरोध केला होता. त्या एरियामधल्या जवळपास 1000 लोकांच्या हरकती आम्ही तुम्हाला दिलेल्या आहेत. त्याची एक फाईल तुमच्याकडे सबमिट केली आहे.
हो हो,
आहे आहे
पण प्रत्यक्षात मात्र असं झालंय की या सर्व
दिले दिले आहे आपल्याकडे. हां.
आम्हाला एकच हरकत धरली गेली फक्त.
हरकतींची वसंत मोरे यांच्या नावाने एकच हरकत घेतली गेली.
नाही नाही, आपण सर त्यांना सांगितलं तर प्रत्येकाचं सर 1000 लोकांना हे करायचं म्हणून म्हटलं तात्यांना आम्ही
आणि सध्याचा त्याचा इम्पॅक्ट काय होतो माहिती आहे का, ह्या मैदान उठवण्याला 1000 लोकांचा विरोध
असं नाही, आम्ही ते नाही नाही ऐका ऐका, आम्ही नाही नाही
नाही नाही नाही, ऐका
आहे.
धरले ना सर, सर धरले ना, यामध्ये धरले ना, आहे काय सर, असं आहे की सर धरलेलं आहे.
ना, हे बघा त्यांचे, हां, 866 नागरिकांचं.
हे ह्या विचार करणार ना, असं नाही ना.
सूचना तुमच्या
नाही नाही नाही, सूचना नाही, हरकती मूळ 5 ऐका
नाही नाही, हे बघा मोरे साहेब, आपल्याला पाहिजे असेल ना तर आपण एक हे हे जे इतर नागरिक आहेत स्वाक्षरी
हा त्यांचं आहे, हे आहेत ना,
त्यांना
आपण त्यांचे पत्ते वगैरे आहेत का?
सगळं आहे, कॉन्टॅक्ट नंबर सगळं सगळं आहे.
सगळ्यांचे मोबाईल नंबर आहेत, सगळ्यांचे
कॉन्टॅक्ट मग ऐका ना,
ठीक आहे, मग त्यांनाही हे करतो,
प्रत्येकानं, आणि
त्यांना एक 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 करा.
बंच देतो सर.
ऐका ना, बंच नको.
नाही त्यांचं पत्र
तुमची मागणी काय आहे सांगा, कसं करायला हवं,
या प्रत्येक नागरिकांनी केलेल्या सहीच्या नागरिकाची हरकत नोंद असावी,
एक हरकत धरावी, नोंद करावी.
एक हरकत
तुम्ही
घेतो Yes
कारण सगळ्यांचा विरोध आहे, त्यांची नावं पण टाका, कारण
आणि
yes yes
हे
पवार साहेब ह्याच्यामध्ये एक एक नागरिकाचं साहेब, एक एक
sir sir घेतलं.
आणि प्रत्येकाचे
नागरिक असं मी
नाही नाही, घेतले ना सर, सर घेतलेलं
नंबर
नंबर, मोबाईल नंबर आहे सर.
आहे सर. तात्या तात्या घेतलेलं आहे सगळ्यांचे. फक्त आम्ही काय केलंय, एक अर्ज आहे तात्या, ठीक आहे, घेतो sir.
नाही नाही, पण ते लिहिताना लिहा की एवढ्या नागरिकांनी स्वाक्षऱ्या
हां,
Yes yes
केल्या, त्यांची नावं आणि
नाही, असं ऐकण्यात आलं
yes yes.
हे सगळं घेतो.
की फक्त 5-6 जणांच्या हरकती आहेत आणि विषय उडवून लावलाय.
नाही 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 नाही
म्हणजे आता
पेपरला न्यूज आली होती साहेब, त्यामध्ये हरकतीच्या बाजूनं एक 5-6 नावं होती आणि सूचनेच्या बाजूने म्हणजे समर्थनार्थ 10-12 नावं होती. त्यामध्ये डेअरीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची नावं आहेत.
नाही नाही, पण तशी वस्तुस्थिती नाही.
नाही नाही,
ऐका, हे जे आहे ना, आपण जेव्हा आम्ही जीबी कडे हे करू, पाठवू, तर त्याच्यात हे सगळं लिहू की बाबा एवढ्या नागरिकांनी विरोध दर्शवलेला आहे, 866 हां, तर त्यांचं हे आहे
सगळं येईल आपल्याला. येस आहे सर, आहेत 866 आणि 5 म्हणजे 871 होईल.
871.
नाही, हे सूचनेच्या बाजूने 602 अर्ज आहेत आणि त्याला सह्या केलेले वगैरे आहेत
आणि हे काय, हां,
आता हे जे काय आहे ना साहेब, हे
582 आहेत.
नाही नाही नाही, हे पण 866 यायला पाहिजे.
602, आता हा 602चा जो आकडा आहे ना, हा पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाचे सगळे कर्मचारी आहेत,
हां हां, ते पाहिलं ना सर, ते आहे सर PDC.
हे सगळे PDCचे कर्मचारी आहेत
म्हणजे
हां, मग ते
साहेब.
त्यांना आले की तुम्ही भरून द्यायचाच फॉर्म आहे,
लिहून घ्या की ऐका ना, आक्षेप
हो,
कंपल्सरी आहे त्यांना. हा
आक्षेपामध्ये तुम्ही म्हणलेलं आहे.
हे
हां
हा,
आक्षेपामध्ये
तुम्ही 5च्या ऐवजी आहे ना तिथं
हां
हे म्हणा की हे त्यांच्या
1000 टाका.
त्यांचे कर्मचारी.
सेवकांनी ते अर्ज केलेले.
हा,
ते त्यांच्या सेवकांनी, ते काय स्थानिक नागरिक आहेत, परंतु त्यांना त्यांच्या नोकरीचा विषय आहे साहेब, त्यांना तर त्यांच्या
कारण त्यांच्या नोकरीचा विचार करून
त्यांच्या
नोकऱ्या पाहिजेत म्हणून त्यांना कंपल्सरी त्यांच्याकडनं फॉर्म
त्यांना त्यांच्या पोटा पाण्यासाठी त्यांना द्यावंच लागणार आहे भरून.
सूचना देणारा माणूस तिथं
त्यांच्या त्यांच्या
भरून घेतलाय.
राहणारा असावा
सेवकांनी सूचना दिलेल्या आहेत असं एक ते आमच्या तुमच्या ह्याच्यात मी घेतो.
हा,
हो, या 602 सूचना ज्या आहेत ना, ह्या सगळ्या त्यांच्या कर्मचाऱ्यांचे आहेत.
टँकर पण घेऊन येणाऱ्यांच्या घेतल्या.
म्हणजे अगदी अगदी टँकरच्या ड्रायव्हरांचे सुद्धा सह्या घेतल्या साहेब.
आहेत आहेत
ह्याच्यामध्ये आम्ही जेवढं केलं ना साहेब, ह्याच्यामध्ये एक जरी सही डुप्लिकेट असली ना, एका माणसाला फोन करून विचारायचं, म्हणून आम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत.
म्हणून कॉन्टॅक्ट नंबर दिलेले.
ह्याच्यातल्या कुठल्याही माणसाला फोन करा आणि विचारा की बाबा या असं असं वसंत मोरेंनी तुमच्या सोसायटीमध्ये आला होता, तुमच्या सोसायटीमध्ये तुम्ही सही केली का? जर तो माणूस म्हणला ना नाही ही डुप्लिकेट माझी सही मला न विचारता केली आहे, तर साहेब आम्ही पण त्या ठिकाणी लगेच आम्ही म्हणू की बाबा ह्या आम्ही पण काहीतरी बोगस काहीतरी दाखवण्यासाठी केलेलं आहे. पण हे सगळं PDCने जे केलं ना, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाने सगळं साहेब बोगस केले त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या साहेब.
घेतलं ना सर, तुमचं म्हणलंय म्हणजे त्यांच्या सेवकांनी सूचना दिलेल्या आहेत, त्यामुळे त्या ग्राह्य धरण्यात येऊ नयेत थोडक्यात.
तुम्ही आत्ता रात्री जरी चक्कर मारली ना साहेब तिथे, तर त्या इथे तुम्ही बघाल की तिथं त्यांच्या पार्किंगला गाड्या लागलेल्या असतात.
हां.
ते म्हणतात आम्हाला या जागांची गरज आहे, पण त्यांची आत्ताची जागा सुद्धा ते वापरत नाहीयेत.
हां
एवढी मोठी जागा आहे त्यांची आत्ताची सुद्धा.
ठीक आहे.
पार्किंगला त्यांचे टँकर लागलेत, बस लागलेत.
साहेब नमस्ते, माझं नाव बाळकृष्ण नामदेव भोसले. या आरक्षण उठवण्यास माझा ठाम विरोध कायमचा असेल, जोपर्यंत मैदान होत नाही, तात्यांच्या हस्ते, इतरांच्या हस्ते, तुमच्या हस्ते उद्घाटन होत नाही तोपर्यंत. कारण आत्ता मुंबईतलं उदाहरण बघा, महानंदा डेअरी, शहरातली डेअरी बाहेर काढायला लागली आणि आपण इथं उलटं का करतो? म्हणजे आपण घेताना आदर्श उदाहरण मुंबई महानगरपालिकेचं घेतो, टॅक्स कसा गोळा होतो, त्यांच्या एफड्या कशा आहेत किंवा कार्यक्रम ते कसे राबवतात, म्हणजे प्रशासन कसं आहे, त्याच्या नेमकं आपण इथं उलटं करतो. दुसरी गोष्ट, स्वारगेटपासून किंवा कात्रज गार्डनचं आमचं जे मैदान आहे त्याचा 7 किलोमीटरचा भाग बघा सर, लोकसंख्येची घनता बघा, इथून ते पार वडगाव बुद्रुकपर्यंत, 16 नंबर धबाडगेपर्यंत एकही मैदान नाही, पाय ठेवायला जागा नाही. इथून ते कात्रज डोंगर क्रॉस करून शिवापूरपर्यंत कुठं आहे का? नाही. बिबवेवाडी घ्या, गंगाधामपर्यंत घ्या, मैदान कुठे नाही. इकडे स्वारगेटपर्यंत घ्या, फक्त तुम्हाला एक मैदान दिसेल, बाबूराव सनस ग्राउंड. मग ह्या भागातल्या लोकांनी, मुलांनी ऑलिम्पिकमध्ये जायचं स्वप्न बघायचं असेल तर कुठे बघायचं, कुठे जाणार? बालेवाडी? तर हे उत्तर योग्य नाही. बालेवाडी हा भाग तिथल्या परिसरातील, इंजेवाडीचा जो परिसर आहे तिथल्या लोकांच्यासाठी ते लोकसंख्येच्या घनतेच्या प्रमाणात ते ग्राउंड योग्य आहे. लोकसंख्येच्या घनतेच्या प्रमाणात हे कात्रज गार्डन, हे कात्रज मैदान हे इथल्या लोकांच्या हक्काचं, भविष्यातल्या तरुण पिढीच्या तोंडातला घास दुधाच्या नावावरती पुतना मावशीसारखं दुधाचं आश्वासन दाखवून त्यांचं आरोग्य, त्यांचं भवितव्य आणि त्यातनं जर एखादे ऑलिम्पिकला जाणारे जर खेळाडू तयार होणार असतील, होतील, तर त्या देशावरती तुम्ही घाला घालू नका, देशाच्या भवितव्यावरती घाला घालू नका. आणि हे मैदान तिथंच व्हायला पाहिजे कोणत्याही परिस्थितीत.
तुमचं नाव काय?
माझं नाव बाळकृष्ण नामदेव भोसले, तक्रारदार आहे मी, तक्रारदार, ठाम तक्रारदार.
आता ह्याच्यामध्ये दुसरं साहेब, आपल्याला जर या अशा विषयामध्ये 134 एकर समोर जागा आहे आपल्या महानगरपालिकेची, राजीव गांधी उद्यान, त्या अगदी त्याच कात्रज डेअरीच्या समोरनं चालू होतं ते कात्रजच्या वरच्या तलावापर्यंत 134 एकरचं हे गार्डन आरक्षण आहे आपलं. आणि ह्याच्यामध्ये आपण कुठलंही मैदान भविष्यात करू शकत नाही या गार्डन, कारण ह्या सीजेडीच्या अंडर
कारण तिथं हे आपण हेच केलं ना, प्राणी संग्रहालय, म्युझियम, त्याच्यामुळं ते.
हा प्राणी संग्रहालय केलं. म्हणजे आता ही महानगरपालिकेच्या मालकीची 134 एकराची जागा होती, त्याच्यामध्ये 56 एकराची कात्रज तलाव आणि 29 एकराचा वरचा तलाव, म्हणजे ह्याच्यामध्ये जवळजवळ 80-90 एकरची ही वॉटर बॉडीच आहे 134 एकरामध्ये. त्याच्यातनं मधनं हायवे गेला आहे, बाकीचे जे ओढे आहेत मधले, म्हणजे प्रत्यक्षामध्ये आपल्याला जागेवरती काही करता येत नाही. 134 एकरामधली मिनिमम 100 एकर जागा ही सीजेडीच्या अंडर काम करते, म्हणजे सीजेडी तिथं सेंट्रल झू अथॉरिटीचं काम आहे, त्यामुळे आपण तिथं पण काय करू शकणार नाही आपल्या जागेवरती. आणि आता इथून पुढं ज्या बिल्डिंग तिकडे आपण जे प्लॅन सँक्शन करणार आहे, हे प्लॅन सँक्शन करत असताना असं काय कुठली मोठी ॲम्युनिटी आता आपल्या ताब्यात पण येणार नाही. ज्या ॲम्युनिटी आहेत त्या 5 गुंठे, 10 गुंठे, 2 गुंठे अशा 4 गुंठे अशा येणार आहेत. त्यामुळं ॲम्युनिटीसुद्धा असं काय मोठी एखादी बाबा 100 एकराची कुठं जागेत एखादी मोठी स्कीम होणार आहे आणि ती स्कीम झाल्यानंतर त्याच्यामधनं आपल्याला 10-20 गुंठे, 25 गुंठे, एखादा एकर आपल्याला जागा सुटेल, असं कुठलीही शक्यता भविष्यात नाही आहे. त्यामुळं
या डेअरीज तुम्ही कात्रजचा घाट दाखवून टाका त्यांना, खरंच कात्रजच्या घाटाच्या पलीकडे जागा शासनाकडे मांडून तुम्ही मोकळं करा.
नाही, आता त्या थोरवे शाळेपाशी जे दोन गार्डन आहे आपले महानगरपालिकेचे,
तिथं PS आणि हे ना
त्याच्यामध्ये एका मैदानामध्ये आता आपण पाण्याची टाकी प्रपोज केलेली आहे पलीकडच्या बाजूला, जे आता आपण जोडतोय त्याच्यामध्ये जोडतोय अलीकडच्या,
हायस्कूलचं आरक्षण.
पण त्याच्यात टाकी आपण करतोय ना, आता एक टाकी करतोय ना, आता त्याच्यात एका टाकीचं प्रपोजल आपलं तिथं आले समोरच्या बाजूला.
श्रीरामच्या समोर.
म्हणजे आपण 24/7 मधनं दोन टाक्या त्या वंडर सिटीपाशी 2 एकराचं साहेब वंडर सिटीच्या समोर एक आपलं आरक्षण होतं. आता त्या 2 एकराच्या जागेमध्ये आपण एक 65 लाख लिटरची आणि एक 25 लाख लिटरची अशी 1 एकर जागेमध्ये 2 टाक्या बांधून तो 2 एकराचा जो मैदान होता तो बंद करून टाकला. आता 1 एकराचा जो मैदान राहिला तिथं 1 एकर पण नाही, मला वाटतं 30 गुंठे शिल्लक आहे फक्त. 30 गुंठ्याचं एकच मैदान राहिले तेवढं. त्या 30 गुंठ्याच्या मैदानामध्ये सुद्धा आता आपण पोलिसांनी त्याच्यामध्ये त्यांच्या पोलीस स्टेशनची मागणी केलेली आहे. आता ह्याच्यासाठीच आपण एक MSCBचा पॉवर स्टेशन सुद्धा आपण तिथंच मागणी करतोय. या 2 टाक्या जर आपल्याला भरायच्या असतील तर त्या उर्वरित 30 गुंठ्यामध्ये सुद्धा हेच करावं. म्हणजे आता जी 30 गुंठे जागा एक छोटीशी शिल्लक आहे त्या 30 गुंठ्यावरती सुद्धा जर पोलीस स्टेशन आणि MSCBचं पॉवर स्टेशन हे होणार असेल तर 30 गुंठे जागा सुद्धा जाणार नाही. बाकीची थोरवे शाळेच्या समोरची जी जागा आहे त्यातलं एक मैदान जरी आपण मधला रस्ता काढून दुसरीकडनं रस्ता देतोय आणि 2 मैदान एकत्र करतोय, मग 2 मैदान एकत्र केलं तर एका मैदानामध्ये आता कायमस्वरूपी कधी पण जा त्या ठिकाणी कोण ते फनफेअर लावतो माहीत नाही, कंटिन्यू तुम्ही कधीही जा त्या मैदानावरती 5,000 रुपयामध्ये महिना महिनाभर, 10,000 रुपयामध्ये महिना महिनाभर एक्झिबिशन
एक्झिबिशन. भाडं घेऊ.
वॉर्ड ऑफिसला विचारून ते
चालतात.
आत्ता हँडलूमचा
मेला टाईप असं फनफेअर
हां हां.
हे करत होतो पलीकडे.
वगैरे असं काय तर मेला टाईप काय विचारून घेऊ.
जरा
5 आणि 10,000 रुपयात साहेब, 5 आणि 10,000 रुपयात महिना महिनाभराचे एक्झिबिशन.
आणि कोण कोण पैसे घेतो त्याचे? 5-10 हजार रुपये
चौकशी करा, आहेत बरेच लोक आहेत
ते आतले पर स्टॉल, आतले पर स्टॉल पैसे.
कुठले वॉर्ड ऑफिसर देतात?
साहेब, राजकीय लोक आहेत.
बरं,
तुम्हाला तुम्ही त्या गोष्टी सांगत नाही, तुम्हाला तुम्ही स्वतः चौकशी करावी की कुणाच्या ट्रस्टच्या नावाखाली ते पत्र दिली जातात 5-5 हजार रुपयामध्ये.
ठीक आहे, चलो.
आणि तेवढं सुद्धा ज्यावेळेस एक्झिबिशन नसेल सर, एक्झिबिशन नसल्यानंतर त्या मैदानावरती पार्किंग कोण चालवतं?
पार्किंग
महानगरपालिकेच्या मैदानावरती शेजार पाजारच्या सगळ्या सोसायट्यांच्या गाड्या पार्क होतात, त्याचे पैसे घेतले जातात. ॲथोराईजपणे बाहेरच्या बाजूला रूम बांधलेली आहे आणि त्या रूममध्ये बांधून सगळं तिथं आतमधलं कलेक्शन होतं. मग महानगरपालिकेच्या जागा जर ज्या आहेत मैदानं, तुम्ही आम्हाला मैदानं द्या, मग यांना द्या.
ती सांभाळा. हां, ती
पण आमची मैदानं जी आमच्या ताब्यामध्ये आहेत ती पण आमच्या ताब्यात नाही आहेत, तिथं पण आमच्या पोरांनी खेळायचं नाही. आता ह्याच्याकडे एक अपेक्षा होती आमची की हे एक 9 एकर आहे, एका जागेवरती 9 एकर आयुष्यात भविष्यात परत आम्हाला मिळणार नाही.
बालेवाडीच्या तोडीचं मैदान होईल इकडे असं पुणे
दक्षिण
आणि सर
शहराला.
पुण्याचं हृदय आहे, फुफ्फुस आहे ते.
एकदम टेबल प्लॉट आहे, टेबल प्लॉट आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या ह्या म्हणजे एक कमर्शियल वास ह्याला अशा पद्धतीने येतो आम्हाला की जे काय आता तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करता, आम्ही आमचे सोर्स वापरून काम करतो. ह्या मैदानाच्या तिन्ही बाजूला, इकडच्या बाजूला म्हणजे दक्षिणेच्या बाजूला 40 फुटी DP road आहे, ह्याच मैदानाच्या पश्चिमेच्या बाजूला 40 फुटी DP road आहे, ह्याच मैदानाच्या उत्तरेच्या बाजूला 40 फुटी DP road आहे आणि ह्याच मैदानाच्या पूर्वेच्या बाजूला पूर्णपणे Satara highway आहे.
State highway, state highway
त्यामुळे हा कमर्शियल प्रोजेक्ट इथं करण्याचं प्लॅनिंग भविष्यातलं या कात्रज दूध डेअरीच्या लोकांचं आहे. त्यामुळे मला वाटतं की 25 संचालक म्हणजे हे काय पुणे शहर होणार नाही आहे. आमचे जे काय 2, 2.5, 3 हजार फॅमिलीज तिकडे राहतात, ह्या फॅमिलीचा आपण विचार करावा आणि ह्या आरक्षण कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याच जागेवरती असावं, ही आमची आग्रही मागणी आहे.
साहेब, शहराचं ज्यावेळेस नियोजन होतं त्यावेळेस शहर अभियंता म्हणून तुम्ही तिथं ते आरक्षण तुम्ही स्वतःहून टाकलंय इनिशिएटिव्ह घेऊन, कारण त्या शहराची गरज आहे.
तुमचं अभिनंदन आम्ही करायला पाहिजे, केलंय उलट.
उलट तुमचं आम्ही अभिनंदन केलं आणि अभिनंदन करत राहू, पण जर शहर अभियंत्यांनी किंवा महानगरपालिकेने तो त्या डेन्सिटीचा, पॉप्युलेशन डेन्सिटीचा विचार करून तिथं आरक्षण टाकलंय तर मग उठवण्याचा घाट परत का घातला जातोय?
एवढं विचारपूर्वक केलं.
मग जर प्रशासन पण आरक्षणाच्या बाजूने आहे, मग प्रशासनावरच ही वेळ का येते की ते आरक्षण उठवायला पाहिजे? तर प्रशासनाला पण माझी विनंती आहे तुम्हाला आमच्या सर्वांची की तुम्ही ह्या आरक्षण उठवण्याच्या विरोधात तुम्ही पण असावं.
हे आरक्षण जैसे ते ठेवून आम्हाला अभिनंदन करण्याची पुढील काळातही संधी तुमच्याकडनं देण्यात यावी.
चलो, thank you.
Sir, ते सह्या वगैरे ऑन रेकॉर्ड सगळं व्यवस्थित घ्यायला पेपरमध्ये जसं
आहे आहे, सह्या घेतली
आहेत ना अजून?
दिलेलं आहे तसं येईल.
नाही,
नाही, ते निघालच नाही.
ते साहेबांचं ते व्हिडिओ रेकॉर्डिंग पण घ्या,
घेतो पेपरमध्ये असं वाटतं की सगळं बंद आहे.
हो, घेतो सर, घेतो.
म्हणजे सगळे मुद्दे आपल्याला घेता येतील.
येस
हां, चलो.
येस येस
आणि साहेब, ह्याचे काय मिनिट्स आम्हाला मिळणार
साहेब, माझं म्हणणंही मांडलेलं आहे,
येस,
सगळ्यांना?
त्याच्यात लिहिलेलं नाही आहे.
मी घेतो ना याच्यावर. नाही, तुम्ही तुमचं आहे ना पहिलं आलेलं म्हणणं आहे ते घेतो घेतो.
हा, पहिलं म्हणणं आलेलं आहे.
चला, भेटूया.
येस.
काय नाव
परेश खांडके.
ह्याचं मिनिट्स पाठवू व्हॉट्सअप.
तर हे पर्यावरण शहर अध्यक्ष आमचं उपाध्यक्ष शहराध्यक्ष.
जर आमचे मुद्दे घेतले तुम्ही सगळे, नंतर नोंद
अहो घेणार ना आम्ही, असं नाही ना हो, घेणार आम्ही मुद्दे असं.
या ना. हा, बोला साहेब, बसा तिथं.
अर्ज त्यांना अर्ज तुम्हाला द्यायचा आहे ना?
हा,
हा,
बोलायचंय ना, बोला बोला.
हे केले ना?
तिथूनच बोला.
हा, म्हणजे तुम्हाला उतार.
ठीक आहे.